नमस्कार, News18 लोकलच्या हवामान या विशेष सत्रात मी शिवानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. सध्या उन्हाचा कडाका प्रचंड वाढला आहे. कोकण किनारपट्टी भागात उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आला आहे आणि सध्या विदर्भातील तापमान प्रचंड प्रमाणात वाढलं आहे. दरम्यान मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर काही तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. सोलापूर अकोला येथे 44 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे, तर बारामती येथे 22 अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान होतं. आजच्या भागात आपण तापमान नेमकं कसं असणार आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. मुंबईकरांना सध्या प्रचंड उकाडाचा सामना करावा लागतोय. राजधानी मुंबईमध्ये पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. शहर आणि उपनगरात आकाश मुख्यतः निरभ्र राहील आणि उद्या 7 मे रोजी किमान तापमान हे 33 अंश सेल्सिअस आणि 27 अंश सेल्सिअस कमाल तापमान असण्याची शक्यता वर्तवली जाते. पश्चिम महाराष्ट्रात गेल्या 8 दिवसापासून उष्णतेची लाट असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि कोल्हापूरमध्ये प्रचंड उकाडा जाणवतोय. पुण्यामध्ये 37 अंश सेल्सिअस किमान तर 28 अंश सेल्सिअस कमाल तापमान उद्या असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर कोल्हापूरमध्ये उद्या 36 अंश सेल्सिअस किमान तर 32 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच काही ठिकाणी प्रचंड उष्णता असल्याचं चित्र आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर या ठिकाणी उद्या 40 अंश सेल्सिअस कमाल आणि 26 अंश सेल्सिअस किमान तापमान असण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यात प्रचंड पाऊस तर काही ठिकाणी उन्हाची तीव्रता मराठवाड्यातील नागरिकांना जाणवणार आहे. विदर्भातील तुरळक ठिकाणी उष्ण रात्र असण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा या ठिकाणी तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली, नागपूर या ठिकाणी तापमानाचा पारा वाढतोय. नागपुरात उद्या 40 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. उत्तर महाराष्ट्रात तापमान कमालीचं वाढलंय. हवेच्या वरच्या स्तरात प्रति चक्रवाताची स्थिती निर्माण झाल्यानं कमाल आणि किमान तापमानात मोठी वाढ झाली आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या 4 जिल्ह्यातील तापमानात वाढ झाली आहे. नाशिकमध्ये उद्या 37 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता वर्तवली जाते. तापमान वाढल्यामुळे शहरामध्ये कामानिमित्त फिरणाऱ्या नागरिकांच्या जीवाची या उन्हामुळे लाहीलाही होतीये, तर त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी आणि आवश्यकता नसेल तर दुपारच्या सुमारास घराच्या बाहेर पडू नका असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आलं. धन्यवाद.